माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वाकडं चालायचं नाही. जयाभाऊ सांगेल तिथं त्याच चिन्हाला मतं द्यायची. आईची शपथ, तुम्हाला हात वर करा. देणाऱ्या नाही, खरा हात वर करा. मला ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जी पाणी देणारा घरात बसून आहे, आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. काय माणसं आपण आहे, का म्हणून केलं आपण, कशासाठी पाप केलं? आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार द्यावा होता, त्या माणसाने हार घेतला नाही या ठिकाणी. गोष्ट काळजाला चाटून गेली. प्रश्न काय आपण सोडवणार? आरडून ओरडून नाही प्रश्न सुटत. जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गोटी आपण गदेजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदेजवळ तुमची गोटी असली पाहिजे. यशवंतराव चव्हाण एवढ्या महान माणसांना आता घेतला सत्कार जयाभाऊ.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.